मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री गिरीशजी महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त सातपूर विभागामध्ये मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीशजी महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त सातपूर विभागामध्ये आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव आणि भारतीय जनता पक्ष पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने नागरिक आणि महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि सातपूर कॉलनीतील मौली हॉल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सातपूर येथील मायको दवाखाना आणि चुंचाळे येथे या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर साप्ताहिक सन्मान युगने नामदार गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त साकार केलेल्या विशेषांकाचे प्रकाशन आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, डॉक्टर पाटील, भाजपचे प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, नाशिक शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ हेमलता कांडेकर आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आरोग्यदूत, त्याचबरोबर संकटमोचक ज्यांना म्हटलं जातं असे आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचा आज जन्मदिवस आहे. या दिवसाचं औचित्य साधून आज सातपूरमधील जे मायको दवाखाना आहे, त्याचबरोबर संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी आरोग्य शिबिर आणि ज्या जवानांनी आत्मसमर्पण केलं किंवा पाक पाकिस्तानशी जे युद्ध झालं त्यात त्यांनी विजय मिळवला, त्या सगळ्या सैन्यांच्या सन्मानार्थ रक्तदान शिबिर हे सुद्धा आयोजित केलेलं आहे. आणि त्यामुळे आज मोठ्या संख्येने प्रत्येक ठिकाणी आज नुसती घोषणा झाली तरी आज जर दवाखान्यात तुम्ही बघितलं तर मोठ्या संख्येने नागरिक इथे आलेले आहेत. कारण विनामूल्य हे शिबिर आहे आणि त्याचबरोबर त्यात जो आजार येईल त्याची पुढे ट्रीटमेंट ही मुंबई असेल किंवा कुठेही असेल त्याचं निदान पूर्ण होईपर्यंत मोफत असं तिथून मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे या शिबिराला आज चांगला प्रतिसाद मिळाला. आज याचं उद्घाटन होत असताना इथे उपस्थित असलेले आर पी आयचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचबरोबर माधुरीताई बोलकर, नारायणभाऊ जाधव, सर्वच आमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने आज या शिबिराच्या यशस्वीतेसाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांना मनापासून शुभेच्छा देते. त्यांना असंच उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून जनतेची अशी सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय.
भाऊ, परंतु ज्यांनी आपत्ती जिथं आली का तिथं व्यवस्थापन नीटनेटके करणार आहे. गिरीश भाऊ महाजन यांचा हा वाढदिवस आहे. गिरीश भाऊ तसे सोजवळ मनाचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या निमित्तानं आमच्या लोकप्रिय आमदार हॅट्रिक केलेल्या सीमाताईंनी हे नियोजन केलं, मित्रपक्षांना सर्वांना बोलवलं. भाऊ प्रामाणिक सज्जन आहे, परंतु त्यांना अनेक अनेक भस्मासूर भेटले, अनेक बकासूर भेटले, परंतु कोणत्या वेळेला टिमकी वाजवायची, कोणत्या वेळेला लेझिम खेळायचं, कोणत्या वेळा ताल घ्यायचा आणि कोणत्या वेळा ढोल वाजवायचा हे भाऊला अचूक माहिती असल्याने अनेकांच्या चांगल्या पद्धतीने ढोल त्यांनी वाजवलेत. परंतु जनतेच्या आरोग्याची काळजी आम्हाला, जनतेचं हित आम्हाला जपायचं, त्यांना दिलेले शब्द आम्हाला पाळायचे, म्हणून इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा आम्ही आमचं कामकाज करावं या प्रामाणिक उद्देशानं वाढदिवस हे निमित्त मात्र आहे. चिंतन आणि मनन करायचं असतं. आमचं या जनतेशी देणं आहे आणि म्हणून आज त्यांच्या निमित्तानं हे, हे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलंय. अनेक रोगांच्या तपासण्या करून जे जे डिटेक्ट होतील, काही काही हॉस्पिटलमध्ये तिथं टायप आहे तिथं तिथे त्यांना पाठवलं जाईल, त्यांची चांगल्या शरीरप्रवृत्तीची काळजी घेतली जाईल. अशा पद्धतीनं सर्व नागरिकांना तो कोणत्या पक्षाचे, झेंड्याचे, भाषेचे आम्हाला कशी कर्तव्य नाही, आम्ही दिलेले शब्द पाळावेत या प्रामाणिक उद्देशानं आमची महायुतीची गतिमान पद्धतीनं वाटचाल चालू आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त श्रीमती नायर यांनी या शिबिराला भेट दिली. त्यांचा सत्कार भाजपचे पदाधिकारी श्री हेमंत नागरे यांनी केला. नाशिक महानगरपालिकेच्या मायको हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि सर्व स्टाफतर्फे श्रीमती नायर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर कोशिरे आणि डॉक्टर आणि सहाय्यक उपस्थित होते.
होत आहे आणि नेक्स्ट फाईव्ह सिक्स डेज पण असाच तुमच्या जनजागृती और काममध्ये और म्हणून लोक पण खुश होईल और फिर हे अ, जे शिबिर आहे ते व्यवस्थित पार पडेल. ठीक आहे, चलो, गुड जॉब.
नामदार गिरीश महाजन यांना श्री गणेश बोलकर, सौ माधुरी बोलकर, भाजप सातपूर मंडल पंचायत राज व ग्रामविकास समिती अध्यक्ष श्री हेमंत नागरे, भाजपा युवा मोर्चाचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव बोडके, सी ए मनोज तांबे, उद्योजक किरण पाटोळे, बाळासाहेब जाधव, इंजिनियर दिलीप कुमार भामरे, समाधान देवरे, युवा नेते प्रेम दशरथ पाटील, श्रावण उर्फ शरद शिंदे, भाजपा दक्षिण भारतीय आघाडीचे नाशिक महानगराध्यक्ष श्री अनुप पुष्पंगतन, सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका सौ हेमलताताई कांडेकर, सागर बाळाजारे, भगवान काकड, भाजपा मंडल उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, तुषार बंधुरे, सौ सोनाली तुषार बंधुरे, भाजपा सदस्य रामदास मेदगे, महेंद्र शिंदे, बजरंग शिंदे, महिला पदाधिकारी सौ जान्हवी तांबे, सौ कल्पना पाटोळे, सौ सविता गायकर, सौ सरला जाधव, सौ प्रतिभा देवरे, सौ प्रतिभा पाटील, सौ उषाताई बेनकुळी, सागर निगळ, श्री शरद बेनकुळी आदी उपस्थित होते. भाजपा पदाधिकाऱ्यांच्या शुभेच्छा.
गिरीश भाऊंना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांचा वाढदिवस आहे. कोइन्सिडेंटली आज मुख्यमंत्री आरोग्य केंद्राच्या थ्रू आज नाशिकमध्ये त्रेचाळीस ठिकाणी पुढच्या सात दिवसासाठी आरोग्य शिबिर राबवण्यात येत आहे.
सातपूर मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष नारायण उर्फ बापू जाधव.
जय श्रीराम. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या त्यांना मी शुभेच्छा देतो सातपूर मंडळाच्या वतीने. त्यांचा
युवा नेते प्रेम दशरथ पाटील.
जय श्रीराम. आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके जलसंपदा मंत्री आणि आपत्ती व्यवस्थापक आणि नाशिकचे पालनहार माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब यांचा आज वाढदिवस. वाढदिवस हा औचित्य आहे त्यांचा. त्याच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर. साहेबांनी अशा सूचना दिला आहे, माझा वाढदिवस हा कुणी उत्साहामध्ये साजरा नाही करायचा, तर आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर करून आपल्या ज्या देशाच्या आजच्या ज्या सैन्यांना रक्ताचा जो पुरवठा कमी पडतो आहे त्याच्यासाठी योगदान हा साहेबांनी सांगितलं. फुल ना गुच्छा न देता हा वाढदिवस हा एकदम आरोग्याच्या दृष्टीने साजरा केला पाहिजे. तर मी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सामाजिक कार्यकर्ते दिनकर उर्फ दादा कांडेकर.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सातपूर शहरामध्ये विविध ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिरे आणि आरोग्य केंद्राचे उद्घाटन केलेले आहे. माननीय गिरीशभाऊ महाजन म्हणजे संकटमोचक आणि संकट काळात ते सर्वात अगोदर धावून जातात. पूर परिस्थिती असो या काश्मीरच्या प्रश्नावर असो, गिरीशभाऊ पहिल्याच त्या ठिकाणी हजर होतात. अशा
ओके, धन्यवाद. विलास गायकवाड.
जय श्रीराम. मनाने श्री पैशाने श्रीमंत असणारे लोक पावला पावलावर भेटतात, परंतु मनाने श्रीमंत असणारे लोक पावला पावलावर भेटत नाही. असंख्य अशा हजारो पावलं झिजवावं लागतात असे मनाने श्रीमंत असणारे आमचे गिरीश भाऊ. निमित्त मी माझ्या भारतीय जनता पार्टीचे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून त्यांना लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि
संजय तुपलोडे.
गिरीश भाऊ महाजन यांना माझ्या लोंढे परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
ॲडव्होकेट महेंद्र शिंदे.
तर जे कोणाला रक्त लागेल त्यांच्यासाठी मदत करावी हे आव्हान आम्ही सातपूर मंडळातर्फे करतो. जय
बजरंग शिंदे.
यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत असताना
नेते जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त त्यांनी कुठलाही सत्कार न स्वीकारता त्यांनी रक्तदान शिबिर हे सर्वांना घेण्यास लावले, हे त्यांनी खूप चांगला उपक्रम घेतलेला आहे.
पालकमंत्री म्हटले तरी चालेल, संकटमोचन गिरीशभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण नाशिक जिल्हाभर म्हटलं तर महाराष्ट्रभर जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर्व जे काही पेशंट असतील यांची चेकिंग करून आणि त्यांचं ऑपरेशनसुद्धा मोफत करण्यात येणार आहे आणि रक्तदान शिबिर ठिकठिकाणी घेण्यात येणार आहे. खरोखर आम्ही सर्वांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमच्या नाशिकला असेच पालकमंत्री लाभो की कायमस्वरूपी आरोग्याची काळजी घेणारे आरोग्यदूत आपले महाजन साहेब यांना पुनश्च आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या.
आज दिनांक सतरा मे या दिवशी गिरीश भाऊ महाजन यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे मौले हॉल या ठिकाणी. वाढदिवसाच्या निमित्ताने गिरीश भाऊ महाजन यांना आमच्या सर्व ग्रुपकडनं भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या रक्तदान शिबिरासाठी लोकांचा खूपच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
आज संकटमोचक आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा महाराष्ट्रामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व विविध रोगावर ऑपरेशनसाठी वैयक्तिक निधी उपलब्ध करून दिला आणि याच्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांनी किंवा ज्या ज्या गरजवंत लोकांना हॉस्पिटलची गरज आहे अशा लोकांनी अशा वेगवेगळ्या आपल्या ठिकाणच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन मोफत उपचार घ्यावा व याचा प्रचंड लाभ घ्यावा.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. गिरीश भाऊंच्या संकल्पनेनुसार हार, गुच्छा, पुष्प न स्वीकारता आरोग्यविषयक रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर आणि सर्व रोग निदान शिबिर नाशिक सातपूर मंडळातर्फे घेण्यात येत आहे.
सातपूरच्या मायको हॉस्पिटल येथे आयोजित या आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांचा, महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.